ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सातार्‍यात निवडणूक भाजपच्या चिन्हावरच लढवणार, मंत्री शिवेंद्रराजे भोसले. सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीला वेग आला असताना सोशल मीडियावर फिरणाऱ्या दोन्ही राजेंची आघाडी वेगळी आणि भाजप वेगळं अशा बातम्यांना स्पष्ट फटका देत मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी आज स्पष्टीकरण केलं. या सर्व अफवा चुकीच्या आहेत. सातारा नगरपालिका निवडणूक भाजपच्या चिन्हावर लढवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
पहिली गोष्ट तर भारतीय जनता पार्टी आणि दोन्ही आघाड्या असा विषयच नाही आहे. सगळे जे या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर निवडणूक आम्ही लढवायचा निर्णय केला आहे. पक्षश्रेष्ठी मुख्यमंत्री यांनी पण त्या याला मान्यता दिली आहे. आणि ज्या सगळी निवडणूक जी आहे ही सातारा नगरपालिकेची ही भारतीय जनता पार्टीच्या ह्याच्यातच होणार आहे. त्यामुळं दोन आघाड्या, भाजप वेगळं वगैरे वगैरे जे हे आता बातम्या कुणी बसल्या बसल्या काय टाकायच्या, सोशल मीडियावर काय पोस्ट टाकायची, हा काही आपण सगळ्या गोष्टींना काय उत्तर देत बसू शकत नाही. आणि सोशल मीडियामुळे ह्या गोष्टी न निवडणूक म्हटलं की असली चर्चा चालूच होती, असं झालं तसं झालं, हा फायनल झाला, त्याला कामाला लागायला सांगितलं, ह्याला असं असते, या सगळ्या निवडणुकीतल्या चर्चा असतात.